नमस्कार शिक्षक बंधूंनो, मी राहुल मुळे, आर्यास्टिक अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण 15 डिसेंबर 2013ला TET paper 2मध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या घटकावर आलेले प्रश्न पाहणार आहोत. यामुळे आपल्या भावी शिक्षक बंधूंना प्रश्नाचे स्वरूप कसे असते हे कळेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला बघा भाग दुसरा असतो बी नावाने बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. यामधील पहिला प्रश्न, हार्वर्ड आणि राथवे यांच्या मते शारीरिक विकासाचा वेग जन्मापासून रिकामी जागा वर्षापर्यंत खूप असतो. तर आपलं उत्तर क्रमांक 2 बरोबर असणार, 2 वर्ष. पुढील प्रश्न, मूळ बौद्धिक कुवत सारखी असणाऱ्या दोन मुलांपैकी एक अत्यंत सामान्य वातावरणात व दुसरा समृद्ध वातावरणात वाढले तर आपलं उत्तर क्रमांक 3 बरोबर असणार, दुसऱ्याचा विकास पहिल्यापेक्षा चांगला व जास्त होईल. पुढील प्रश्न, पियाजेने व्यक्तीच्या बौद्धिक विकासाच्या दृष्टीने ठरविलेल्या टप्प्यांमध्ये पुढीलपैकी कोणत्या टप्प्याचा समावेश नाही? तर आपलं उत्तर असणार क्रमांक 3, अमूर्त क्रियाकाल अवस्था. पुढील प्रश्न, संकल्पना निर्मितीसाठी व अमूर्त विचार करण्यासाठी प्रथम मुलांना प्रत्यक्ष अनुभव दिले पाहिजे असे आग्रही मत कोणी मांडले? तर ते मांडले होते जॉन पियाजेने. म्हणून 4 क्रमांकाचं उत्तर बरोबर असणार. पुढील प्रश्न, किशोरावस्थेत औपचारिक शिक्षणाला सुरुवात झाली की पुढीलपैकी कोणती गोष्ट टाळावी? कोणती गोष्ट टाळावी? ती शालेय तासिका मोठ्या कराव्यात. पुढील प्रश्न, खाली दिलेल्या नियमांमध्ये अनुवंशाचा नियम कोणता नाही? तर तो नियम क्रमांक 4 बरोबर उत्तर असणार, परिणामाचा नियम. 25 पेक्षा कमी बुद्धिगुणांक असलेल्या विद्यार्थी पुढीलपैकी कोणत्या वर्गात बसेल? तर तो कोणत्या वर्गात बसेल? क्रमांक 4चं उत्तर बरोबर आपल्याला निबुद्ध.
पुढील प्रश्न, टर्मन या अमेरिकन मानसशास्त्रज्ञाने तयार केलेल्या बुद्धिगुणांकाचे सूत्र कोणते? तर 1 क्रमांकाचं उत्तर बरोबर असणार बुद्ध्यांक बरोबर मानसिक वय भागीला शारीरिक वय गुणिला 100. पुढील प्रश्न पाहणार, संकल्पना तयार होताना पुढीलपैकी कोणती बाब सहाय्यक ठरत नाही? तर कोणती गोष्ट सहाय्यक ठरत नाही? क्रमांक 4 उत्तर असणार आपलं संकल्पना निर्मितीमध्ये भाषेवर प्रभुत्व नसणे. पुढील प्रश्न, संयमी, अभ्यासू, संशोधक, संकुचित या उदाहरणाचा समावेश व्यक्तिभेदातील कोणत्या अंगात होईल? तर तो होईल वृत्ती. म्हणून 2 क्रमांकाचं उत्तर बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न, क्रॉनबेक व सपे यांच्या मतानुसार ज्या मूल्यमापनात कृतीचा निर्देश केलेला असतो त्यास रिकामी जागा मूल्यमापन म्हणतात. तर आपलं योग्य उत्तर असणार आहे निर्णय प्रेक्षी, क्रमांक 2चं. पुढील प्रश्न, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन म्हणजे काय? तर अ विद्यार्थ्यांच्या बौद्धिक प्रगतीचे सातत्याने मूल्यमापन करणे, ब विद्यार्थ्याच्या भावनिक प्रगतीचे सातत्याने मूल्यमापन करणे आणि क विद्यार्थ्याच्या क्रियात्मक प्रगतीचे सातत्याने मूल्यमापन करणे. विद्यार्थी मित्रांनो, हे तिन्ही पर्याय बरोबर आहे, म्हणून आपलं उत्तर 4 क्रमांकाचं बरोबर असणार आहे. आता पुढील प्रश्न आपला, 1959 साली गिल्फर्ड यांनी मांडलेल्या बुद्धिमत्तेविषयीच्या उपपत्तीमध्ये एकूण रिकामी जागा घटक मांडले. तर आपल्या सर्वांना माहिती आहे 120 घटक मांडले होते. पुढील प्रश्न, व्यक्तिभेद लक्षात घेऊन शिक्षकांनी अध्यापन पद्धतीत इष्ट ते बदल केले पाहिजेत. कारण काय दिलेले खाली बघा. 1 मुलांची बौद्धिक पातळी भिन्न असते. 2 मुलांची आकलनशक्ती भिन्न असते. 3 प्रत्येक विद्यार्थ्याला कृतीनुसार प्रगती करण्याचा अवसर मिळेल. म्हणून हे तिन्ही उत्तर बरोबर असल्यामुळे आपलं पर्याय क्रमांक 4चं उत्तर बरोबर असणार आहे. चला तर आता पुढील प्रश्न, जॉनला लॅटिन भाषा शिकविण्या अगोदर शिक्षकाला जॉनबद्दल माहिती व ज्ञान असले पाहिजे. या विधानावरून खालीलपैकी कोणत्या शिक्षकाचा बोध होतो? तर तो होतो विद्यार्थी केंद्रित शिक्षक. हे आपलं 2 नंबरचं उत्तर बरोबर असणार आहे. तर आता पुढील प्रश्न, मतिमंदत्वातील पुढीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये बालके चांगल्या पद्धतीने साक्षर होऊन व्यवसाय क्षमता आत्मसात करू शकतात? तर ते करू शकतात सौम्य मतिमंदत्व. 2 क्रमांकाचं उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्न, मेंदूला पक्षाघात होण्याचे पुढीलपैकी कोणते कारण नाही? तर 4 क्रमांक उत्तर बरोबर आहे, कवटीचा आकार मोठा असणे. पुढील प्रश्न, दृष्टिदोषावर मात करण्यासाठी पुढीलपैकी कोणती बाब करू नये? तर कोणती बाब करू नये? पुस्तक जवळ घेऊन वाचावे ही बाब करू नये दृष्टिदोष असेल तर. चला तर मित्रांनो, पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या विद्यार्थ्यांमध्ये प्रज्ञावान मुलाचे लक्षण दिसून येते? तर याचं उत्तर आहे योग्य 2 क्रमांकाचं ब ला चालू घडामोडीविषयक अज्ञान नाही. त्यानंतर प्रश्न, विशेष शिक्षकांनी खालीलपैकी कोणती बाब टाळावी? कोणती बाब टाळावी? तर विशेष गरज असणाऱ्या मुलांच्या मानसिकतेचा विचार न करणे ही बाब टाळावी. त्यानंतर पुढील प्रश्न, विज्ञाननिष्ठ भूमिकेवर आधारलेल्या मानसशास्त्राचा पाया घालून वेदना, भावना आणि संकल्पना यांच्या अभ्यासावर विशेष भर पुढीलपैकी कोणी दिला? तर मित्रांनो, हा दिला होता विल्यम वुंट यांनी, म्हणून क्रमांक 1 उत्तर आपलं बरोबर असणार आहे. बॅगले यांनी कोणती उपपत्ती मांडली? तर बॅगलेंनी मांडली होती आदर्शवादी उपपत्ती, म्हणून आपलं 4 क्रमांक उत्तर बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न, अध्यापन संबंधीचे पुढील 4 स्पष्टीकरण कोणी दिलेले आहेत? कोणते इथं स्पष्टीकरण? अ वर्णनात्मक, ब परिणामकारक अधिष्ठित, क उद्दिष्टाधिष्ठित, ड आदर्शवादी. तर ते दिलेले होते BO Smith, म्हणून 2 नंबरचा पर्याय आपला बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न, शालेय अध्यापनाचे प्रतिमान मॉडेल ऑफ स्कूल लर्निंग रिकामी जागा यांनी शोधून काढले. तर ते शोधून काढले जॉन बी कॅरोल यांनी. पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक व विद्यार्थी यांच्यामधील आंतरक्रियेच्या प्रक्रियेवर परिणाम करणारे खालीलपैकी घटक कोणते? तर ते कोणते घटक आहेत? अ वर्गातील विद्यार्थ्यांचे विविध गट, ब शिक्षक व विद्यार्थी यांचे व्यक्तिमत्व, क विद्यार्थ्याला शिकण्यासाठी मिळणारी प्रेरणा आणि ड शिक्षकाचा विद्यार्थ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन. चारही अ ब क ड हे बरोबर असल्यामुळे आपलं पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर असणार आहे.
त्यानंतर पुढील, नाटकात प्रथमच काम करणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्याला संवाद पाठ असूनही नाट्यगृहातील गर्दी पाहून भाषण आठवत नाही. हे प्रत्यावधानातील रिकामी जागा या कारणामुळे घडते. तर ते कारण आहे भावनिक अडथळा. पुढील प्रश्न, सहवासविषयक प्रेरणा खालीलपैकी कोणत्या प्रेरणेचा घटक आहे? तर ती आहे सामाजिक प्रेरणा. 88. खालील प्रश्न पाहू आपण. खालीलपैकी अवधानाला नियमित करणाऱ्या बाह्य घटक कोणता? तर तो आहे परिवर्तन. 89. अध्यापन प्रक्रियेत पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? अ क्रमांक दिलेला आहे नवीन ज्ञान देणे, ब कौशल्य विकसित करणे, क विचारांना चालना देणे आणि ड भावनिक विकास घडविणे. तर हे शिक्षक बंधूंनो, हे चारही पर्याय योग्य असल्यामुळे हा आपला पर्याय क्रमांक 2 बरोबर असणार आहे. तर चला आपण आजचा शेवटचा प्रश्न बघूया. उद्दिष्टांची स्पष्टीकरणे लिहिताना घ्यावयाच्या दक्षतेपैकी खालीलपैकी कोणत्या बाब चुकीची आहे? तर ती कोणती बाब चुकीची आहे? आपला पर्याय क्रमांक असणार आहे 3, अनेक अपेक्षित बद्दल एकाच वाक्यात लिहावीत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण हे 30 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आज विद्यार्थी मित्रांनो आपण इथंच थांबूया. धन्यवाद.